नमस्कार सर्वांना, मी रामजी, TechSarkar या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण तुमच्यासाठी एक महत्त्वाची इंटर्नशिप घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे Food Safety and Standard Authority of India याची इंटर्नशिप असणार आहे. या इंटर्नशिपचे फायदे काय असणार आहेत, या इंटर्नशिपचा कालावधी काय असणार आहे, या इंटर्नशिपसाठी कोण कोण अप्लाय करू शकता आणि मेन म्हणजे तुम्हाला ड्युरेशनमध्ये, इंटर्नशिपच्या टायमिंगमध्ये तुम्हाला किती स्टायपंड भेटणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही आपल्या TechSarkar या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींना ह्या व्हिडिओचा फायदा घेता येईल, या इंटर्नशिपचा फायदा घेता येईल. मित्रांनो, आज आपण व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आजची आपली थीम पाहूया. पुस्तकातून प्रत्यक्ष कामाकडे, Food Safety and Standard Authority of India Internship याची आपली थीम असणार आहे. चला तर आपण उशीर न करता आपला व्हिडिओ चालू करूया. तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला F S S A I search करायचं आहे. F S S A I Internship दोन हजार पंचवीस सर्च करायचं आहे. ते केल्याच्यानंतर तुम्ही इथं तुम्हाला समोर इंटरफेस दिसेल, F C I internship portal, ह्याला क्लिक करायचं आहे फर्स्ट पोर्टलला. त्याच्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता आपण ऑफिशियल एफ सी आयच्या इंटर्नशिप पोर्टलवरती आलेलो आहोत. Food Safety and Standard Authority of इंडियाची वेबसाईट असणार आहे. याच्यासाठी तुम्हाला इंटर्नशिपसाठी अर्ज करण्यासाठी शेवटची डेट असणार आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या इंटर्नशिपसाठी अप्लाय करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, इथं अप्लाय ऑनलाईनला क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑनलाईनला क्लिक करायच्यानंतर तुम्ही इथे इंटर्नशिपची डिटेल इन्फॉर्मेशन फॉर्म भरायच्या अगोदर रीड करा. यासाठी तुमचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, पर्स्युइंग पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री असेल तुमच्याकडे, बी टेक बी ई असेल केमिस्ट्रीमध्ये किंवा बायोकेमिस्ट्री, फूड टेक्नॉलॉजी असेल, न्यूट्रिशनमध्ये असेल किंवा मायक्रोबायोलॉजी असेल, डेअरी टेक्नॉलॉजी असेल, तुमच्याकडे इंडस्ट्री मायक्रोबायोलॉजी असेल, पब्लिक हेल्थ लाईफ सायन्स असेल किंवा तुमच्याकडे business administration M B A असेल किंवा पॉलिसी पब्लिक पॉलिसीमध्ये असेल, पी जी डिप्लोमा असेल, बी बी टेक असेल, सर्व विद्यार्थी या इंटर्नशिपसाठी पात्र असतील. पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा असेल तुमच्याकडे, बॅचलर मास्टर लॉ डिग्री असेल किंवा तुमच्याकडे लायब्ररी इन्फॉर्मेशन सायन्सची तुमच्याकडे डिग्री असेल, हे सर्व या विद्यार्थी या इंटर्नशिपसाठी फॉर्म भरू शकता. तुम्हाला या इंटर्नशिपच्या ड्युरेशनमध्ये तुम्हाला दहा हजार रुपये तुम्हाला स्टायपंड भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे याच्यावरती दिलेलं आहे, इन्स्ट्रक्शन रीड करा, सर्क्युलर आहे, अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचं सर्क्युलर आहे हे.
पाहू शकता इकडे इलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व बॅचलर लॉ इंटर्नशिप टेन्युअर काय असणार आहे तुमचं सिक्स मंथ असणार आहे. तुमचं मिनिमम दोन मंथ असणार आहे आणि मॅक्झिमम सिक्स मंथ असणार आहे. म्हणजे तुमच्याकडे तुमचा परफॉर्मन्स असेल व्यवस्थित तर तुमचं ते एक्सटेंड केलं जाणार आहे नंतर फोर मंथसाठी, म्हणजे टोटल सिक्स मंथसाठी राहील. तुमच्याकडे रिजन काय दिलेलं आहे, जे ऑफिस असणार आहे एफ सी आयचं जे आपलं हेडक्वार्टर असणार आहे मेन, ते न्यू दिल्ली इथे असणार आहे. त्याच्यानंतर बाकीचे तुम्ही ऑफिस पाहू शकता, इकडे कोलकाताला असणार आहे रिजनल ऑफिस, नंतर चेन्नईला असणार आहे. तुम्हाला आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो जे ऑफिस रिजनल ऑफिस नाही आहे, तुम्हाला दिल्ली किंवा कोलकाता, चेन्नई इथे इंटर्नशिप असणार आहे. तुम्ही जॉईन झाल्याच नंतर तुम्हाला तिकडेच ते इंटर्नशिप करावं लागेल. वर्किंग प्लेस तुम्ही पाहू शकता, अप्लिकेशन प्रोसेस आहे इथे सर्व. तुम्ही हे फॉर्म फिलअप करण्याच्या अगोदर इन्स्ट्रक्शन व्यवस्थित रीड करा. तुम्हाला स्टार्टिंग डेट अकरा डिसेंबरपासून ते लास्ट डेट एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस लास्ट असणार आहे. शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटसाठी तुम्हाला डिसेंबरच्या लास्ट वीकमध्ये शॉर्टलिस्टसाठी तुमच्या ईमेल I डीवरती तुम्हाला कळवलं जाईल. डेट ऑफ जॉईनिंग म्हणजे तुमचं ते जानेवारीच्या नंतर जॉईनिंग असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे तुम्हाला मेन म्हणजे तुमचं स्टायपंड, महत्त्वाचं म्हणजे तुमचं स्टायपंड इथे तुम्ही पाहू शकता दहा हजार रुपये तुम्हाला स्टायपंड दिलं जाणार आहे या इंटर्नशिपच्या ड्युरेशनमध्ये. आणि मेन म्हणजे मित्रांनो तुम्हाला इकडे सर्टिफिकेट पण भेटणार आहे इंटर्नशिप कंप्लीट झाल्याच नंतर, पाहू शकता तुम्ही. चला तर आपण काय करूया, आता आपण आपला फॉर्म भरूया. मी हे पी डी एफ तुम्हाला चार पानाचा आहे आपल्या इंस्टाग्राम टेलिग्राम चॅनलवरती मी आपल्या टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन ते रीड करा, तुम्हाला साईटवरती पण भेटून जाईल. चला आपण आपला जो ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते पाहूया. तुम्हाला काय करायचं आहे, प्लेस ऑफ इंटर्नशिप तुम्हाला निवडायचं आहे, म्हणजे तुमचं लोकेशन निवडायचं आहे तुम्हाला दिल्ली, चेन्नई, कोलकाता. सपोज आपण दिल्ली निवडूया. त्याच्यानंतर तुम्हाला डिपार्टमेंट म्हणजे तुम्हाला कोणत्या डिपार्टमेंटमध्ये इंटर्नशिप करायची आहे एफ सी आयच्या, तुम्हाला I T I, human research आहे, एच आरमध्ये असेल किंवा तुम्हाला ट्रेनिंग डिपार्टमेंट असेल, लिगल असेल तुमचं. परत तुम्हाला आर टी आय जे अंतर्गत पॉलिसी, ते सर्व डिपार्टमेंट आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला नेम ऑफ अप्लिकंट फिल करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं आई वडील, फादर मदर नेम टाकायचं आहे. नंतर तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुम्हाला इथं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, नॅशनॅलिटी तुमची टाकायची आहे, तुमचा जो परमनंट ॲड्रेस असणार आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे. नंतर तुमचा स्टेट, नंतर स्टेटचा पिनकोड, तुमचा ईमेल ॲड्रेस. मित्रांनो, तुम्ही फॉर्म जो फिल करत आहात, तुम फॉर्म भरताना तुमच्याकडे तुमचा ईमेल I D valid असणं आवश्यक आहे, मोबाईल नंबर व्हॅलिड असणं आवश्यक आहे. त्याच्यावरती ओ टी पी, नंतर जी फर्दर प्रोसेस असेल ते तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवरती आणि मोबाईलच्या मेसेजद्वारे कळवलं जाईल, म्हणजे शॉर्टलिस्ट झाल्याच्यानंतर. त्याच्यानंतर तुम्ही जे कोर्स करंटली, म्हणजे तुम्ही जे शिक्षण चालू आहे तुमचं करंटली, ते तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्या युनिव्हर्सिटीचं नेम टाकायचं आहे आणि तुमचा जो कोर्स असणार आहे, यू जी, अंडर ग्रॅज्युएट असेल, B S C, B com असेल किंवा एम कॉम असेल, ते तुम्हाला तिथं ड्युरेशन मेन्शन करायचं आहे. नंतर तुम्हाला इथं एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये यायचं आहे. दहावीचे सब्जेक्ट टाकायचे आहेत तुमचे, नेम ऑफ बोर्ड युनिव्हर्सिटी टाकायचं आहे, पासिंग इयर आणि पर्सेंटेज सेम तुम्हाला ट्वेल्थचं टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ग्रॅज्युएशनचं टाकायचं आहे. मित्रांनो, ग्रॅज्युएशनचं टाकल्यानंतर तुम्ही इथं मास्टर्स जे असेल ते टाकायचं आहे, सर्व व्यवस्थित फिल करायचं आहे. नंतर तुमच्याकडे जे मेजर प्रोजेक्ट तुम्ही हँडल केले असतील तुमच्या कॉलेजच्या ड्युरेशनमध्ये किंवा इंटर्नशिप असेल, तुम्हाला ते मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो स्पेशलायझेशन असेल, कोणाचं आय टीमध्ये असेल, कोणाचं एच आरमध्ये असेल, कोणाचं मॅनेजमेंटमध्ये असेल, कोणाचं फूड प्रोडक्शनमध्ये असेल, ते तुम्हाला ते मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही का जॉईन करता फूड ह्याच्यामध्ये, एफ सी आयमध्ये, फूड सेफ्टी अँड स्टँडर्डमध्ये, ते तुम्हाला तिथं मेन्शन करायचं आहे. मित्रांनो, इथे एक लक्षात घ्या, जे स्टार आहे ते कंपल्सरी असतं. जर स्टार नसेल तर तुम्ही भरू नका किंवा भरायचं असेल तर तुम्ही भरू शकता. ओके. नंतर तुम्हाला इथं फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. फोटोग्राफ पण तुम्हाला पाचशे के बीमध्ये अपलोड करायचा आहे. नंतर तुम्हाला इथं सिग्नेचर अपलोड करायचे आहे. सिग्नेचर अपलोड केल्याच्यानंतर तुम्हाला हे अंडरटेकिंग व्यवस्थित रीड करायचं आहे. नंतर तुमचं जो प्लेस सबमिशन असेल, तुम्ही जिथून फॉर्म भरता ते प्लेस मेन्शन करायचं आहे आणि नंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं. सबमिट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवरती तुम्हाला मेसेज येऊन जाईल. सबमिट झाल्यानंतर तुमचा फॉर्म नंबर असेल किंवा ओ टी पी असेल किंवा ॲप्लिकेशन नंबर असेल. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चला, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you.